आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी सुदर्शन घुले याचं भिवंडी कनेक्शन आता समोर आलंय. नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर आरोपी सुदर्शन घुले कुणाकुणाला भेटला, त्यानं भिवंडीमध्ये येऊन नेमकं काय केलं, या सगळ्याची संदर्भातली माहिती आता समोर आली. पाहूयात त्याच बाबतीतला हा एक रिपोर्ट.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी सुदर्शन घुलेचं भिवंडी कनेक्शन समोर आलंय. कारण नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर सुदर्शन घुले अकरा तारखेला थेट भिवंडीत पोहोचला. सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबतच्या इतर दोन आरोपींनी थेट भिवंडीतील सोन्या पाटील यांचं कार्यालय गाठलं. कार्यालयावर पोहोचताच त्यांना सोन्या पाटील यांचे बंधू जयवंत पाटील भेटले. आरोपींनी जयवंत पाटील यांच्याकडे विक्रम डोईफोडे यांच्याबद्दल विचारपूस केली, पण विक्रम डोईफोडे त्यावेळी वैष्णोदेवीच्या दर्शनाला गेले होते. त्यामुळे जयवंत पाटील यांनी विक्रम डोईफोडे यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला. संपर्क न झाल्यानं पाटील यांनी आरोपींचे फोटो डोईफोडेंना पाठवले. फोटो पाहून विक्रम डोईफोडे यांनी सुदर्शन घुलेला ओळखलं, पण तेवढ्यात सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबतचे साथीदार डोईफोडे यांच्या भिवंडीतल्या बारवर पोहोचले. डोईफोडे यांच्या बारवर काम करणारा युवक रवी बारगजे यानं सुदर्शन घुलेला ओळखलं. रवी यानं विक्रम डोईफोडेंना संपर्क साधत सर्व माहिती दिली. त्यानंतर डोईफोडेंनी सुदर्शन घुलेला आसरा देण्यास नकार दिला. त्यामुळे आरोपी थेट भिवंडीतून गुजरातला पळून गेले.
नाही, आपला त्याचा त्यांचा काही संबंध नाही. आपला तिकडे दुनियाभरात कार्यक्रम चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये आपल्या तिथे कार्यक्रम चालू असतात समाजसेवेचे. आणि विक्रमला ते लोक विचारत होते, पण विक्रमला आपला काही काही कॉन्टॅक्ट झालंच नाही. मी ते विक्रमच्या ॲड्रेसवरती गेले.
विक्रम काय तुमच्याकडे का?
विक्रम आपला स्वच्छता तो स्वच्छता काम करत आहे. हा, इकडे आपल्या ऑफिसवरून डायरेक्ट ते मी सगळं इथे इथे तो राहत नाही, तिथून डायरेक्ट ते बारवरती गेले विक्रमच्या.
मग तुम्ही विक्रमला माहिती दिली का?
विक्रमला मी माझा त्याला गपचीत मी फोटो काढला चोरून आणि मी तो विक्रमला शेअर केला. पण विक्रमला रेंज नसल्या कारणाने विक्रमला ते काही माहीत पडलं नाही. दोन दिवसांनी त्याला माहीत झालं.
पण या आरोपींनी विक्रम डोईफोडेंना संपर्क का केला तेही जाणून घेऊया. समाज कल्याण न्यास संस्थेचे अध्यक्ष सोन्या पाटील आणि विक्रम डोईफोडे हे बीड जिल्ह्यात सामाजिक काम करतात. विक्रम यांचं गाव डोईफोडवाडी असून ते मस्साजोगपासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे सुदर्शन घुले आणि डोईफोडे यांची जुनी ओळख आहे. पण सुदर्शन घुले हा हत्या प्रकरणातला आरोपी असल्याचं विक्रम डोईफोडे यांना माध्यमांमधून समजलं होतं. त्यामुळेच डोईफोडेंनी घुलेला आसरा देण्यास नकार दिला.
मला मॅसेज आल्यानंतर मी त्यांना फोन केला लागलीच किंवा हा व्यक्ती कुठे आहे आता सध्या, तर त्यांनी त्यांना माझा हॉटेलचा ॲड्रेस दिला होता. तर ते लोक माझ्या हॉटेलवरती गेले. हॉटेलवरती गेल्यानंतर त्यांच्या गावातलाच एक रवी बारगजे म्हणून माझ्या कडे एक मॅनेजर काम करतो, तर तो तिथे गेला हॉटेलवरती. तर हॉटेलवरती गेल्यानंतर त्याला सांगितलं की मला एक दिवसाचा थारा द्या, मला एक दिवस थांबायचा आहे म्हणून त्याला सांगितलं. परंतु त्यांनी थारा न देता मला फोन केला किंवा मी भाऊला विचारतो म्हणून मला फोन केला. तर मला फोन केला तर मी त्याला सांगितलं की बाबा असं कोण आहे त्याला विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की सुदर्शन घुले आलेला आहे आणि त्याच्यासोबत दोघं तिघंजण आहेत. मग म्हटलं अशा लोकांना थारा देऊ नको आणि याला इमिडिएटली त्याला तिथून नि काढ म्हटलं, अन्यथा मी पोलीस कारवाई पोलिसांकडे कंप्लेंट कर म्हटलं.
डोईफोडेंनी आसरा देण्यास नकार दिल्यानंच आरोपींचा भिवंडीत लपून बसण्याचा प्रयत्न फसला. त्यामुळे त्यांना महाराष्ट्र सोडून गुजरातला जावं लागलं. त्यानंतर वाल्मिक कराडही पोलिसांसमोर शरण आला. त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रात परत येण्या वाचून सुदर्शन घुलेकडे पर्याय उरला नाही. सोबत मोबाईल नसल्यानं आणि आर्थिक चणचण भासू लागल्यानं हे आरोपी पुण्यात आले आणि पोलिसांच्या जाळ्यात सापडले. Bhupendra Ambavane, N D T V Marathi, Bhiwandi.